आर्या शौर्यासाठी आम्ही नवीन बुक आणली आहे, हो ना? बुक्स आणले ना आपण. तुम्हाला अभ्यास करायला आवडतं ना? काय आर्या, तू काय करते? हं? भरून ठेव, चल ते त्याच्यामध्ये. चल भर, वन टू थ्री फोर टाक. किती बुक्स मोज बरं आर्या, बुक्स मोज चल. शव अभ्यास कर, अभ्यास करून दाखव तू सगळ्यांना. Apple, ball. बघा आमची शौर्या कसे अभ्यास करते आणि आर्या खेळते बॉक्स सोबत. काय करते आरू तू? अभ्यास नाही करायचा तुला? ऍपल, ऍपल कुठे? ऍपल शौर्या, ऍपल, ऍपल वाला बुक कुठे? ए शौ, असा रोज अभ्यास चालू असतो आमचा, काहीतरी बडबड करायची. आर्या तू काय खेळते? आर्या या बॉक्स सोबत खेळते. कुकुंबर आहे ते, कुकुंबर. चॉकलेट, ब्राऊन कलरचं चॉकलेट. ऍपल कुठे? ऍपल आहे बघ, ऍपल आलो होतं बघ आता. हम्म. हम्म, आण आण इकडे, चल आपण अभ्यास करू. हा, कलर्स येते, कलर्स. ऍपल कुठे? ऍपल, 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 ऍपल. हा ते ऍपल आहे ना, ऍपल. स्ट्रॉबेरी आणि इकडे बघ, स्ट्रॉबेरी, ऍपल. हा बबेरी नाही, स्ट्रॉबेरी. ॲपल. हे बघ अजून काय. चुचू नाही ते, बटरफ्लाय. बटरफ्लाय. अजून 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 काय? दुसरं बुक घेऊन ये जा. ते बघ, ते बुक घेऊन ये. ॲपल ॲपल ॲपलवालं. इकडे इकडे शेव, हे बघ ॲपल ॲपलवालं ॲपलवालं बुक. हां घे ते बुक घे. ॲपल कुठे? ॲपलवालं बुक, ॲपलवालं. शौर्या, त्याच्यावर पाय नाही द्यायचा बाबू. हे आर्याचं वेगळंच काहीतरी चालू आहे. ॲपल ॲपल कुठे? ॲपलवाला बुक नाही. आता खेळायचे. बॉल कुठे गेला? बॉल बॉल शोध बरं आर्या. हं? काय करते आरू तू? तुझं काय समजत नाही आज काय चालू आहे तुझं. बोर होतंय तुला का गारू? आर्या बोर होतंय आमच्या आर्याला. हे सर्व रोज असा पसारा करून ठेवता. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.